नाशिकच्या गोल क्लब मैदानमध्ये आज जिल्हाभरातून हजारो कर्मचारी जमले आहे. तर नाशिकचे जुनी पेन्शनचे जिल्हाध्यक्ष वैभवजी गगे यांच्याकडनं आपण विचारूया की आपण कशासाठी जमलात. सर, आपण कशासाठी जमलात?
नाशिकच्या ईदगाह मैदानावर आज या ठिकाणी सर्व शिक्षकांच्या समन्वय समितीमार्फत जे अन्यायकारक धोरण सरकार गेल्या अनेक दिवसापासून राबवत आहे त्याचा निषेध करण्यासाठी, याच्यामध्ये प्रमुख याचा जो मुद्दा आहे की 20 पटाच्या आतील ज्या शाळा आहेत त्या सरकारने बंद करायचं धोरण या ठिकाणी आखलेलं आहे. त्या ठिकाणी कंत्राटी कामगार टाकून सरकारी जे सेवा आहेत त्या समाप्त करण्याचं धोरण एक सरकारने ठरवत आहे. केंद्र सरकारच्या नीतीनुसार 50 पटाच्या आतील सर्व शाळा येत्या काही वर्षात टप्प्याटप्प्याने बंद होणार आहेत आणि याचा जो दूरगामी परिणाम आहे तो खेड्यापाड्यातल्या गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणावर होणार आहे. आणि एक प्रकारे शिक्षण हक्काची ही जी गळचेपी आहे ती गळचेपी थांबवण्यासाठी सरकारला एक संविधानिक मार्गाने त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण नाशिक जिल्ह्यामधून या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आणि त्याचबरोबर शिक्षकांवर अनेक अशैक्षणिक कामं जी आहेत ती लादली गेली आहेत. सरकारने शैक्षणिक आणि अशैक्षणिक कामांचं वर्गीकरण देखील चुकीचं केलेलं आहे आणि याच्यामुळं विद्यार्थ्यांना जो देण्याचा वेळ आहे तो खूप कमी होत झालेला आहे. आणि त्याच्यामुळं खेड्यापाड्यातली एक समस्या आहे की शिक्षक वर्गावरच नाही आहेत. तर याचं मूळ कारण असं आहे की सरकारने जी अशैक्षणिक कामं लादलेली आहेत त्या कामांमुळं शिक्षकाला विद्यार्थ्यांना देण्याचा जो वेळ असतो तो खूप कमी होऊन गेला आहे. आणि हे धोरण कुठेतरी सरकारने बंद करावं आणि शिक्षकांना वर्गामध्ये शिकू द्यावं ही आर्त मागणी सरकारला या ठिकाणी आम्ही करण्यासाठी सर्वजण एकत्र आलो आहोत. जिल्हाभरातून अनेक सवंगडी या ठिकाणी एकत्र येऊन माननीय कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून सरकारला या ठिकाणी आम्ही निवेदित करणार आहोत.
शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा, एकच मिशन.
जुनी पेन्शनसाठी आपल्या संघटनेचा पुढील स्टँड काय असणार आहे?
जुनी पेन्शनसाठी आम्ही आता शिर्डी येथे महाअधिवेशन संपन्न केलेलं आहे आणि आपण पाहिलं लाखोंच्या संख्येने त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांचा रोष सरकारला जो कळलेला आहे. सरकार आणि विरोधी पक्षाने याची गंभीर दखल घेतलेली आहे, परंतु जोपर्यंत gr पारित होत नाही तोपर्यंत हा लढा तीव्रतेने आम्ही सुरू ठेवणार आहेत. 2 ऑक्टोबर पासून माननीय राज्याध्यक्ष vitesh khandekar सर हे वर्धा येथून आमरण उपोषण सुरू करत आहेत आणि महाराष्ट्राभरातील लाखो कर्मचारी त्या ठिकाणी एक होऊन सरकारला जुनी पेन्शन ही कर्मचाऱ्यांना बहाल करावीच लागेल अशा प्रकारचा स्टँड आम्ही संघटनेच्या पातळीवर घेत आहोत.
घोषणा.
शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा, एकच मिशन.